सहल नव्हे, कुटुंबासोबत सुंदर प्रवास. अविस्मरणीय प्रवासामध्ये लिहिलं आहे प्रणाली निलावार यांनी बावधन येथून. परीक्षा नुकतीच संपली, मुलांचीही आणि माझीही, कारण मीही एका शाळेत शिकवते. रोजचं वेळापत्रक, स्वयंपाकघरातील कामं, अभ्यास, शिकवणं यातून सुटून स्वतःसाठी थोडा वेळ काढणं खूप गरजेचं वाटत होतं. हेच लक्षात घेऊन मी आणि माझे दोघे भाऊ त्यांच्या कुटुंबासोबत सिंगापूरची ट्रिप आखली. आमची पाच दिवसांची ट्रिप. त्यात जवळजवळ सगळीच ठिकाणं बघितली. स्वच्छ रस्ते, शिस्तबद्ध जीवनशैली, अतिशय सुंदर अशी शहराची रचना, सगळंच मनाला समाधान देणारं होतं. सगळ्यांच्या दैनंदिन जबाबदाऱ्या, कुणाच्या ऑफिसचा व्याप, कुणाचं किचनचं काम आणि सततची धावपळ हे सगळं मागं टाकून आम्ही एकमेकांसोबत वेळ घालवायला बाहेर पडलो. खरं सांगायचं झालं तर त्याचा परिणाम लगेच जाणवला. मन प्रफुल्लित झालं, शरीर हलकं वाटलं आणि चेहऱ्यावर हसूही आलं. माझी दोन्ही मुलं परीक्षेनंतर खूप रिलॅक्स झाली होती. त्यांच्यासाठी हा ब्रेक गरजेचा होता आणि सिंगापूरनं त्यांना भरभरून आनंद दिला. त्यांनी सगळ्या राईड्स मनापासून एन्जॉय केल्या. युनिव्हर्सल स्टुडिओमधील थरारक खेळ, सेंटोसा आयलंडवरील मजेशीर अनुभव छान होताच. शिवाय सी ॲक्वेरियम हे तर त्यांच्यासाठी खास ठिकाण ठरले. वेगवेगळ्या प्रकारचे मासे, समुद्राच्या आतलं अद्भुत जग पाहून ते थक्क झाले. त्यात खरेदीची मजा. मुलांचा विचार करून आम्ही घरे घरूनच बरंच काही खायला नेलं होतं. चिवडा, चकली, खिचडी मिक्स, थेपले, दशम्या, चटण्या वगैरे. त्यामुळे कुठेही गेलं तरी घरच्या जेवणाची चव मिळाली आणि कुणालाच पोटाचे त्रास झाले नाहीत. दररोज नवीन गाडी पिकअप आणि ड्रॉपसाठी मिळत होती. ड्रायव्हरही वक्तशीरपणा जपणारे, विनम्र आणि मदत करणारे होते. सिंगापूरमधले लोक अतिशय प्रेमळ, नम्र आणि सहकार्य करणारे वाटले. सिंगापूर केबल कार हा एक भन्नाट अनुभव होता. उंचावरून केबल कारमध्ये बसून सिंगापूर शहर, समुद्र आणि हिरवीगार बेटं पाहिली तेव्हा अगदी एखाद्या चित्रपटात आहोत असंच वाटलं. यामध्ये एक खास अनुभव म्हणजे सिंगापूर फ्लायर, जगातील सर्वात उंच फेरिस व्हीलपैकी एक. सुरुवातीला उंचीमुळे थोडंसं भीतीदायक वाटलं खरं, पण जसजसं ते फिरायला लागलं तसं लक्षात आलं की हे अत्यंत हळूहळू शांतपणे फिरतं. त्यामुळे आम्ही अगदी आरामात खिडकीतून सिंगापूरचं सुंदर दृश्य पाहत होतो. दिवसभरातील थकवा तिथं बसून निघून गेला आणि मनात कायमचा एक खास क्षण साठवून गेला.
बर्ड पॅराडाईज हे जणू पक्ष्यांचं नंदनवनच. जगातील सर्वात मोठ्या फुलांच्या बागेत असंख्य प्रकारची फुलं, सुंदर कलात्मक मांडणी हे सगळं पाहून डोळे टिपून गेले. आम्ही तिघींनी भरपूर फोटो काढले, खूप मज्जा केली, रील्स बनवले. आमच्या हॉटेलजवळून मार्केट खूप जवळ होतं. लिटिल इंडिया इथं आम्ही रोज रात्री पायी फिरत जेवायला जात होतो आणि पायी चालत, हसत बोलत आरामात परत येत होतो. आम्हाला तिथं पावसाचाही अनुभव घेता आला, त्यामुळे वातावरण थोडं गार मिळालं. एकंदरीत सगळा प्रवास व्यवस्थित आणि छान झाला. आमचा हा सिंगापूर दौरा फक्त फिरायला जाणं नव्हतं, तर कुटुंबासोबतचा एक सुंदर प्रवास होता.